काम नीट येत नाही, रानातील काम करीत नाही, ट्रॅक्टर घेण्याकरिता सात लाख रुपये देत नाही म्हणून विवाहित तरुणीस तिचा नवरा, सासू व सासरे मानसिक त्रास देऊन तिचा जाचहाट करून मारहाण करीत होते. नवरा, सासू, सासरे यांनी केलेला छळ, जाचहाट व तिला दिलेल्या मानसिक व शारीरिक त्रास असह्य झाल्याने या विवाहित तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवले. ही दुर्दैवी घटना माढा तालुक्यातील दहिवली येथे गुरुवारी सकाळी सात वाजण्यापूर्वी घडली असून काजल नारायण मिस्किन वय पंचवीस, राहणार दहिवली, तालुका माढा असे आत्महत्या केलेल्या विवाहित तरुणीचे नाव आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात नवरा, सासू सासरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तरुणीचा भाऊ लक्ष्मण दिगंबर वागस वय चोवीस, राहणार बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दाखल केली असून नारायण विलास मिस्किन नवरा, विलास रामचंद्र मिस्किन सासरे, शोभा विलास मिस्किन सासू गुन्हा दाखल झालेल्यांची नावे. याविषयी पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की मयत काजल हिचे अकरा जून दोन हजार एकोणीस रोजी दहिवली, तालुका माढा येथील नारायण विलास मिस्किन याच्यासोबत लग्न करून दिले होते. त्या लग्नानंतर काजल हिला एक वर्षे चांगले नांदविले. तिला लक्ष्मी वय चार ही मुलगी झाली. त्यानंतर सन दोन हजार एकवीस पासून नीट काम करता येत नाही, रानातील काम करत नाही, ट्रॅक्टर घेण्याकरिता पैसे आणत नाही म्हणून नवरा, सासू व सासरे त्रास देत होते. त्यामुळे न्यायालयात दोन दावे दाखल केले होते. परंतु नवरा नारायण याने त्रास देणार नाही, चांगले नांदवितो असे न्यायालयात लिहून दिल्याने अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी तडजोड करून काजलला नांदवण्यास पाठविले होते. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवरा नारायण याचे ऑपरेशन झाल्याचे काजलचे आई, भाऊ व इतर नातेवाईक भेटण्यास गेले होते. त्यावेळी काजलचे पती, सासू सासरे हे माहेरून ट्रॅक्टर घेण्याकरिता सात लाख रुपये घेऊन ये म्हणून हाताने चाबकाने मारहाण करून त्रास देत असल्याचे नातेवाईकांना सांगितले होते. त्यावेळी काजलला त्रास देऊ नका, आम्ही दोन ते तीन दिवसात पैशाची व्यवस्था करतो असे सांगितले होते. बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास नवरा नारायण मिस्किन यांनी फिर्यादीस फोनवरून पैशांचे काय झाले, तुम्ही देणार आहे का नाही असे विचारले असता पैशाची जुळवाजुळव करीत असून चार दिवस थांबा असे सांगितले. तेव्हा फिर्यादीस तुझ्या बहिणीस व्यवस्थित नांदवायचे का नाही म्हणून फोन कट केला. गुरुवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास नवरा नारायण यांनी फिर्यादीस फोन करून तुझी बहीण काजल हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगितले. त्यामुळे काजलचे नातेवाईक टेंभुर्णीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात आले. त्यांनी काजलचा मृतदेह पाहताच हंबरडा फोडला. काजलच्या गळ्यावर व इतर ठिकाणी मारहाणीचे व्रण दिसून आल्याने टेंभुर्णी शवविच्छेदन न करता तिचा मृतदेह सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून शुक्रवारी सकाळी शवविच्छेदन करण्यात येणार असल्याचे समजते. या प्रकरणी नवरा, सासू व सासरे यांच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.